सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता 10वी विषय भूगोल, भूगोल विषयाची सरावासाठी संपूर्ण कृतीपत्रिका आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. वेळ आहे 2 तास, एकूण गुण आहे 40, 40 गुणांची ही कृतीपत्रिका उत्तरासह आहे. तर आपण बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण सुरुवात करूया मित्रांनो. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून लिहा. 4 रिकाम्या जागा आहे. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक या नावाने ओळखले जाते, इंदिरा पॉईंट. आपण फक्त उत्तराचा पर्याय बघू म्हणजे आपला व्हिडिओ मोठा होणार नाही. भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा प्राचीन पठार आहेत. ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? केंद्रित. भारताचे दरडोई उत्पन्न ब्राझीलपेक्षा कमी आहे कारण प्रचंड लोकसंख्या. त्यानंतर गटातील अचूक शब्द ओळखायचा आहे, गटातील अचूक गट ओळखायचा आहे आपल्याला. कोणता अचूक पर्याय आहे? ब्राझीलमधील वन प्रकार हिमालयीन वने. त्यानंतर भारतात आढळणाऱ्या वनस्पती ऑर्किड. त्यानंतर ब्राझीलच्या नद्या उत्तरवाहिनी आहेत. कोणत्या नद्या उत्तरवाहिनी आहेत? तर पहिलाच गट बरोबर आहे मित्रांनो, जुरुका, झिंगू, आरागुआ. त्यानंतर भारतातील या शहरात नोव्हेंबरमध्ये पाऊस पडतो, चेन्नई. या पद्धतीने आपण बरोबर गट इथं ओळखलेले 4 मार्कासाठी आहे. खालील विधान चूक की बरोबर ते लिहा, चुकीची विधाने दुरुस्त करून लिहायची. जर विधान बरोबर असेल तर विधान बरोबर आहे असं लिहायचं फक्त, जर चूक असेल तर ते चूक दुरुस्त करून लिहायचं आहे. भारताच्या वायव्य भागात दाट लोकवस्ती आहे, तर हे विधान कसं आहे? अयोग्य आहे. मग बरोबर काय? भारताच्या वायव्य भागात विरळ लोकवस्ती आहे. हिमालयाच्या उतार्यावर विखुरलेल्या वस्ती आढळतात, बरोबर आहे. मग इथं काहीच लिहायचं नाही, फक्त बरोबर लिहायचं. भारतातील राजस्थान राज्यात कडाप्प्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे, हे चूक आहे. तर भारतातील आंध्र प्रदेश राज्य हे कडाप्पाच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे. भारताच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आढळते, हे विधान अयोग्य आहे. सॉरी, ब्राझीलच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आढळते, हे विधान अयोग्य आहे. ब्राझीलच्या पश्चिम भागात विरळ लोकवस्ती आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवलेल्या नकाशात इथं नकाशा जे दिला, नकाशावर आपल्याला इथं हे दाखवायचे बंदरे, विमानतळ, प्रमुख लोहमार्ग हे दाखवायचं आहे मित्रांनो. या पद्धतीने ते आपल्याला इथं दाखवता येईल आणि इथं सूची अशी तयार करता येईल. पुढे जाऊया, नकाशाचे वाचन करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे, म्हणजे याच नकाशावरून आपल्याला या प्रश्नांची उत्तरे द्यायची. कोणता आहे तर मग आपल्याला इथं बघता येतं, इथं आपल्याला <laughs> या नकाशामध्ये प्रत्यक्षामध्ये दिसते. तर कोणतं? भारताच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. भारताच्या भूसीमांशी संलग्न देश कोणते? कोणत्या कोणत्या देशाच्या सीमा भारताला लागलेल्या आहे, तर त्या सीमा आपल्याला कोणता देश आहे भारताला लागून ते लिहायचे. नेपाळ, चीन, बांगलादेश, पाकिस्तान, म्यानमार, भूटान व अफगाणिस्तान या देशाच्या सीमा भारताशी संलग्न आहेत. ओडिसाच्या पूर्वेस कोणता उपसागर आहे? तर ओडिसाच्या पूर्वेस बंगालचा उपसागर आहे. आणि भारतात राजस्थान शेजारील राज्य शेजारी कोणता देश आहे? तर भारताच्या राजस्थान राज्य शेजारी पाकिस्तान देश आहे. भारताच्या उत्तरेस उत्तर प्रदेश राज्याशेजारी कोणता देश आहे? तर भारताच्या उत्तर प्रदेश राज्याशेजारी नेपाळ देश आहे. त्यानंतर पुढे जाऊया, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा. लोकसंख्या एक महत्त्वाचे संसाधन आहे. तर काय कारण आहे याचं? कारण असं आहे की कोणत्याही देशाचा आर्थिक व सामाजिक विकास हा देशाच्या एकूण लोकसंख्या व लोकसंख्येची गुणवत्ता या घटकावर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व तेथील लोकसंख्येची गुणवत्ता निम्न असेल तर अशा देशाचे आर्थिक व सामाजिक विकास संथगतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा आर्थिक व सामाजिक विकास जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक त्या देशाचे संसाधन असते. त्यानंतर पुढे जाऊ, भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे, काय कारण आहे? तर ब्राझीलचा ईशान्य भाग हा ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडील प्रजनन आढळतो. भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे, काय कारण आहे मित्रांनो भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे? तर इथं चुकीनं मित्रांनो इथं उत्तर दुसरं आलेलं आहे इथं, परंतु भारतामध्ये नागरीकरण का वाढत आहे याचं उत्तराचे काही तुम्हाला हे सांगतो, पर्याय सांगतो. भारतात नागरीकरण वाढत आहे कारण भारतामध्ये औद्योगिकरण वाढत आहे. औद्योगिकरण वाढल्यामुळे प्रत्यक्षामध्ये शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर व्यवसायाच्या सुविधा उपलब्ध होत आहे, नोकरीच्या सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतर शहरी भागामध्ये इतर सुविधा ज्या आहेत त्या सुविधा मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे शहरी भागाविषयी ग्रामीण भागातल्या लोकांना आकर्षण निर्माण होतं आणि त्यामुळे प्रत्यक्षामध्ये नागरीकरण वाढत आहे. दुसरं नागरीकरण वाढण्याचं कारण, भारतातल्या ग्रामीण भागाचा जर विचार केला तर शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. शेती ही पावसावर अवलंबून आहे आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे देखील शेतकऱ्यांचं नुकसान होतं आणि त्यामुळे देखील शेतकरी जे शेतमजूर आहेत ते देखील शहरीकरणाकडे जात आहे. या सर्व कारणामुळे भारतामध्ये शहरीकरण वाढत आहे. पुढे जाऊ मित्रांनो, पुढील तक्त्यात ब्राझीलची टक्केवारी दिलेली आहे. कशाची टक्केवारी आहे? तर नागरी लोकसंख्येची टक्केवारी दिली आहे. आणि यावरून आपल्याला काय करायचं आहे की प्रत्यक्षामध्ये इथं आपल्याला त्याच्यावरून नागरी लोकसंख्येची टक्केवारी असलेला इथं हे करायचं आहे आपल्याला या आलेखावरील आधाररेषा तयार करायची. तर या पद्धतीने ती तयार करता येईल. त्यानंतर किंवा त्याला पर्याय, त्याला खालील आकृती लक्षपूर्वक अभ्यासापुढील प्रश्नांची उत्तरे द्या. मग याच्यावर इथं ब्राझील कोणत्या भागात लोकसंख्या मोठ्या प्रमाणात केंद्रित झालेली आहे, त्यानंतर ब्राझीलमधील कोणत्या भागात लोकसंख्या अत्यंत कमी आहे, पाठ्यपुस्तकातील नकाशा वितरण कोणत्या पद्धतीने दाखवलेले आहे, या पद्धतीने हे प्रश्नांची उत्तरं ह्या नकाशाच्या आधारावर आपल्याला देता येतील. म्हणजे एकतर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि किंवा नंतर या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, दोन्हीपैकी कोणतं एक द्यायचं. पुढे जाऊ मित्रांनो, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 2, मानवी वस्तींची वाढ विशिष्ट स्थानीच का झालेली आढळते? काय कारण आहे? तर आवर्षण प्रदेश, वाळवंटी प्रदेश, नापीक जमीन प्रदेश, अपुरा सूर्यप्रकाश, रोगट हवा इत्यादी घटक मानवी वस्तीस प्रतिकूल ठरतात. अशा ठिकाणी लोकवस्ती वाढत नाही. अशा प्रदेशात शेती व उद्योगाचा विकास होत नाही आणि मग <coughs> त्यामुळे इथं हे देखील वाढत नाही, लोकवस्ती वाढत नाही. स्वच्छ हवा, पुरेसा सूर्यप्रकाश, पाण्याची उपलब्धता, सुपीक जमीन, पुरेसे पर्जन्यमान, त्यानंतर मैदानी प्रदेश इत्यादी हे मानवी वस्तीस अनुकूल ठरतात. मानवी वस्तीस अनुकूल ठरणाऱ्या प्रदेशामध्ये लोकवस्ती, उद्योगधंदे हे मोठ्या प्रमाणावर वाढतात. त्यामुळे तिथं लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. म्हणून आपल्याला असं वर म्हणता येईल की मानवी वस्तींची वाढ विशिष्ट ठिकाणीच का झालेली असते, तर त्यांना सुविधा तिथं सहज प्राप्त होतात म्हणून झालेली असते. मानवाला तिथं योग्य वातावरण असतं. त्यानंतर ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसाय विकास अत्यल्प झालेला आहे. काय कारण आहे? अर्थव्यवस्थेला खाण उत्पादनाचा फायदा होत असला तरी खाणकामाचे गंभीर आणि दीर्घकाळ टिकणारे पर्यावरणीय प्रभाव आहेत. अमेझॉन क्षेत्रात घनदाट असं जंगल पूर्व भागाच्या तुलनेत पश्चिम भागात खाणकाम मर्यादित आहे. या कारणामुळे म्हणजे इकडं घनदाट जंगल असल्यामुळे ब्राझीलच्या पश्चिम भागात खाणकाम व्यवसायाचा विकास अल्प झालेला आहे. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला हे करता येईल. अर्थात आपल्या सरावासाठी आहे. गेल्या वर्षी खूप प्रतिक्रिया आल्या तुमच्या की बरंचसं परीक्षेला उतरलं. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत.